नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्टार ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपली सर्वांची पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आरिफाटा इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीसचा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो अवघ ही घटलेली आहे नी कांदा दरात कशाप्रकारे वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर स सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपला आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी जर असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदा दरात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आळेफाटा इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला आजची आवक कशी आली आजचा कांदा दर कसा गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा पुणे जुन्नर आले तर बघूया मित्रांनो आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आलेभाटा येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट कसा निघाला ते मित्रांनो आवक आहे ते आजची आठ हजार तीनशे शेहेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर आहे मित्रांनो आजचा इथे अकराशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा इथे सतराशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे इथे आजचा दोन हजार दोनशे दहा रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आळीभाटा इथेरियल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा धन्यवाद